कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty A C, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी five star A C, four star, three स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आर वाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
कणकवली, वैभववाडी, देवगड तालुक्यात वन्य प्राणी यांचा वावर वाढत असल्यानं लोकांमध्ये जनजागृती व्हावी तसंच लोकांनी सावधानता घ्यावी याचा प्रसार करण्यासाठी तिन्ही तालुक्यात विविध प्रकारची माहिती पत्रकं वाटून व बॅनर लावून वनविभागाकडून प्रसार करण्यात येत असल्याचं कणकवली वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र घुणकीकर यांनी सांगितलंय.
महाराष्ट्र शासन, वन विभाग सावंतवाडी, वनपरिक्षेत्र कणकवली. आपल्या भागातील वनाचे रक्षण करा आणि वन्य प्राणी यांचे रक्षण करा.
अ, देवगड तालुक्यात एक दोन ठिकाणी गवारेड्याने मानवावर हल्ला केला. अ, नागवे कनेडीमध्ये बिबट्याचा वावर चालू आहे, फोंड्यामध्ये बिबट्याचा वावर चालू आहे, वैभववाडीतसुद्धा वे- वेगवेगळ्या तक्रारी येत आहेत. त्या अनुषंगानं लोकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रत्येक गावामध्ये पोस्टर्स, बॅनर, हँडबिल प्रत्येकाला छापून देण्यात येत आहेत. या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जनजागृती करण्यात येत आहे. सदरची ही कार्यवाही महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाच्या वतीनं आणि वनपरिक्षेत्र कणकवली यांच्या वतीनं करण्यात येत आहे. वन्य प्राण्यांचा वावर असल्यामुळं लोकांनी स्वतःच्या जीविताची काळजी घ्यावी, ती दक्षता घेण्याच्या दृष्टिकोनात कोणकोणती दक्षता घ्यावी याची जनजागृती व्हावी आणि लोकांना माहिती मिळावी त्या उद्देशानं या गाडीत स्पीकर वगैरे बसवून संपूर्ण तिन्ही तालु वैभववाडी, कणकवली, देवगड तिन्ही तालुक्यात जनजागृतीची मोहीम चालू आहे. कोणकोणत्या उपाययोजना कराव्यात, कोणती काळजी घ्यावी, रात्रीच्या वेळी फिरू नये किंवा फिरत असताना शेतीत बागेत काम करत असताना मोबाईलवर गाणी वाजवावे जेणेकरून आवाजाच्या दिशेने कोणताही वन्य प्राणी येऊ नये, याबाबत लोकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.